नमस्कार, Nisha's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहेत मलाई बर्फी. खूप छान बनवून तयार होते बरं का, एकदम म्हणजे झटपट तर नाही बनवू शकत मी त्याला, पण एकदम थोडासा वेळ लागतो खूप, पण एकदम अशी खूप टेस्टी आणि एकदम ओरिजिनल बनवून तयार होते. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. चला आपण आता बनवायला सुरुवात करूया. हे बघा किती छान मलाई बर्फी बनवून तयार होते ना घरच्या घरी बरं का, अगदी एकदम छान आणि खूप टेस्टी आणि एकदम ओरिजिनल. तर ह्या प्रकारे आहेत ना नक्की करून बघा. याला आहेत ना हिंदी काही लोक आहेत ना म्हणजे याला कलाकंद पण बोलतात. तर खूप छान खूप टेस्टी असा मस्त बनवून तयार होतो. याला काही जास्त साहित्य पण लागत नाही. आता साहित्य येत नाही, मी तुम्हाला इथं दाखवते. हे बघा, हे सर्व इथं मी साहित्य घेतलं आहे आणि ना इथं मी दूध पण घेतलं आहे. आता इथं मी काय केलं आहे, 1 लिटर दूध घेतलं आहे आधी आणि ते आपल्याला फोडून घ्यायचं आहे बरं का. म्हणजे आपल्याला आहेत ना त्याचं ते पनीर काढायचं असतं ना, ते पनीर काढून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी ना. आपल्याला हे मस्त फोडून घ्यायचं. पण आहेत ना दूध काय करायचं आहे, असं हलकंसं गरम करायचं आपल्याला, जास्त नाही करायचं. आणि आता इथंच ना मी तुम्हाला साहित्य दाखवते. 1 वाटी साखर घेतली आहे, थोडेसे बदाम घेतले, थोडासा पिस्ता घेतला आहे आणि 2 लिंबू घेतले. बस एवढं, जास्त आपल्याला इथं काहीच लागणार नाही आहेत बरं का. ह्या प्रकारे सगळं आपल्याला घ्यायचं. आता इथं आहेत ना लिंबू आपल्याला आधी कापून घ्यायचे आहेत. लिंबू कापून घेतले का याचा रस आहेत ना आपल्याला ह्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं आहेत ना लिंबाच्या रसाच्या म्हणजे लिंबाच्या रसापेक्षा आहेत ना तुम्ही इथं सिरका असतो तो सिरका म्हणजे विनेगर, ते पण तुम्ही घेऊ शकतात बरं का, काहीच हरकत नाही. पण मी इथनं शक्यतो लिंबू वगैरेच वापरत असते. आणि हे लिंबू इथनं छान असे पिळून वगैरे घेतले, त्याचा रस काढून घेतला, चाळणीच्या साहाय्याने चाळून पण घ्यायचे आहेत आपल्याला, बिया वगैरे अजिबात पण पडल्या नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. बिना पाण्याचा आपल्याला डायरेक्टली असा लिंबाचा रस घालायचा नाही त्याच्यामध्ये. आता हे बघा हलकंसं दूध येत ना आपलं तापलं आहेत आणि याच्यात त्यांना थोडं थोडं येत ना चमच्याने घालून घ्यायचं आहे. अगदी अचानक घालायचं नाही, अचानक जर घातलं नाही याला काय होतं असं झटका बसल्यासारखं होतं दुधाला, म्हणून येत ना जास्त घालायचं नाही आपल्याला. अगदी थोडं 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 आधीच ना आपलं चमच्याने याच्यामध्ये ना हा लिंबाचा रस घालत राहायचा आहे आपल्याला. आणि चमच्याने हा लिंबाचा रस वगैरे असं व्यवस्थित घालून घेतलात ना की ती सारखं असं आपल्याला हलवत पण राहायचं आहे. म्हणजे काय होतं, ह्या प्रकारे जर केलं ना आपण तर जे पनीर होतं ना, म्हणजे जे आपल्याला जे दूध फोडून घ्यायचं ते एकदम सॉफ्ट होतं बरं का, असं हार्ड होत नाही आणि खाताना ना ते कडक वगैरे असं लागत नाही. म्हणून आहेत ना ही प्रोसिजर करणं आहेत ना खूप गरजेचं आहे. ह्याच प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता ह्या आहेत ना ह्या कलाकंद म्हणा तुम्ही याला किंवा मलाई बर्फी म्हणा, याला बनवायला थोडासा वेळ लागतोच बरं का, कारण की हे आटवायचं आहे, हे दूध फोडून घ्यायचं आहे, प्रोसिजर याला जरी साहित्य याला कमी लागत आहेत ना तर याला वेळ लागतो, याला थोडी प्रोसिजर लागते. पण आहेत ना तुम्ही बाहेर जर गेलात ना खूप महाग भेटते हे, पण घरी जर बनवून बघितलं ना तुम्ही, घरी जर बनवून खाल्लत ना हे तर खूप हेल्दी पण होतं आणि एकदम आपल्याला परफेक्ट आणि एकदम ओरिजिनल बर्फी आपल्याला बनवून तयार भेटते इथं. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, ही घरी बनवून बघा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तरी बघा हे थोडं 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 मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. हे आपला जो लिंबाचा रस आहेत ना तो याच्यामध्ये टाकून घेतला आहे, थोडं थोडा घालून घेतला आहे आणि छान आहेत ना आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे एकदम. तुम्ही बघू शकता आता किती वेळची मी हे बनवते ना, अजिबात पण मी हा स्पॅच्युला म्हणा तुम्ही चमचा म्हणा अजिबात पण सोडायचा नाही आपल्याला. मी पण अजिबात पण सोडला नाही, हलवतच राहायचं आहे आणि ते पण आहेत ना दूध अजिबात उकळून द्यायचं नाही. दूध जर उकळलं तर समजा की तुम्ही तुमचं जे हे फाडून घेतायत ना दूध, तुम्ही हे जे पनीर बनवून घेतायत ना त्याचंवालं, ते आहेत ना मग लगेच असं कडक होतं, हार्ड होतं ते, मग त्याची अजिबात पण टेस्ट लागत नाही चांगली. हे बघा, असं सॉफ्ट झालं पाहिजे, हाताने चेक करून बघायचं, एकदम ते सॉफ्ट झालं पाहिजे ह्या प्रकारे. आता हे व्यवस्थित असं करून घेतलं की हे बघा, अजून थोडा वेळ जर ठेवलं नाही बघा, असं इतकं छान असं होतं आणि पूर्ण दूध असं फाटलंय बरं का, म्हणजे पूर्ण त्याचं पनीर निघालंय आणि जे आहेत ना पनीर पनीर बाजूला झालंय आणि आहेत ना त्याचं पाणी बाजूला झालंय, लगेच त्याचा कलर दिसायला लागला बघा, असं पिवळा पिवळा सर. आणि आज ह्या स्टेजला आलं ना की गॅस तर आपल्याला लगेच बंद करायचा आहे आपल्याला. आणि आहेत ना याच्यामध्ये गार पाणी घालून घ्यायचं आहे. गार पाणी जर घातलं ना तर याचं टेम्परेचर एकदम असं बरोबर येतं, एकदम हाय राहत नाही आणि ते इथनं सॉफ्ट, एकदम सॉफ्ट बनतं हे. आणि इथनं याच्यामध्ये असं पाणी वगैरे घालून घेतलं की थोडंसं ना थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. हे थोडंसं स्थिर झालं की आपोआप पनीर इथनं असं खाली खाली राहतं आणि वरती इथनं ते पाणी पाणी येतं. आता हे बघा किती छान असं खाली पनीर पनीर खाली राहिलं आहे आणि वरती पाणी आलं आहे. आता याला ना चाळणी वगैरे तुम्ही म्हणाल की मग चाळणी घेऊ आपण चाळायला, अजिबात पण नाही. जे बारीक बारीक कण असतात ना हे पनीरचे, ते मग चालले जातात खाली, वाया जातात. त्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला आहेत ना एखादा सुती कपडाच घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावरती हे पाणी सर्व आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि गाळून घेतल्यानंतर ना छान आपल्याला असं कडक पिळून पण घ्यायचं आहे, पूर्ण पाणी त्याच्यातलं आपल्याला काढायचं आहे. तर ह्या प्रकारे ना सगळं पाणी आपल्याला हे रिलीज करायचं आहे, काढून घ्यायचं आहे याच्यामधनं एकदम मस्त. ह्या प्रकारे आपल्याला सगळं हे पाणी काढून घ्यायचं. आणि हे पाणी काढून घेतलं आपण की हे पाणी पण आहेत ना अजिबात पण वाया घालवायचं नाही आहे. खूप पोषण असतं याच्यामध्ये, मग खूप उपयुक्त पाणी असतं, खूप काही याच्यामध्ये कॅल्शियम वगैरे असतं, म्हणून हे पाणी बिलकुल पण फेकायचं वगैरे नाही आहे. करायचं काय, हे पाणी येत ना कर आपलं तुम्हाला जर परत जर हे असं दूध फोडून वगैरे घ्यायचं, परत जर पनीर बनवायचं असेल ना तर त्याला पण हे पाणी आपण वापरू शकतो. किंवा येत ना तुम्ही पीठ वगैरे मळायला वापरू शकतात, किंवा तुम्ही असे धिरडे वगैरे बनवायला ते पराठे वगैरेचं पीठ आपण भिजवतात ना त्यावेळेस पण हे वापरू शकतात बरं का. असं छान करून घ्यायचं आहे. आणि एका भांड्यामध्ये ना मी पण आता हे फेकलं नाही, एका भांड्यामध्ये हे सर्व टाकून घेतलं आहे. आणि येत ना हे परत आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता असं पिळून घेतलं व्यवस्थित छान की मग येत ना चांगल्या पाण्यात एकदम थंड पाणी घ्यायचं मस्तपैकी आणि त्या पाण्यात असं छान चोळून असं मोकळं करून घ्यायचं असं हाताने आणि त्याला धुवून पण घ्यायचं आहे. म्हणजे जे लिंबाचं आंबट वगैरे पण असतात ना तो त्यांनी निघून जातो. आणि इथं मी काय केलं आहे, गॅसवरती एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये नाही आता हे दूध घेतले. आता हे दूध किती आहे, 2 लिटर दूध आहे. पूर्ण 3 लिटर दूध मी इथं वापरले आहेत. तर एक लिटर दूध फोडून घेतलं आणि 2 लिटर दूध आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. आटवून घेताना पण काय करायचं आहे, एकदम असं स्पॅच्युला आहेत ना आपल्या हातामधला, म्हणजे आपण जे उन्हातली घेऊ स्पॅच्युला घेऊ, जे पण घ्याल तुम्ही, जे पण वस्तू घ्याल तुम्ही, ते अजिबात पण सोडायची नाहीत आपल्याला हातामधली, अजिबात पण नाही सोडायची. सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि आटवत राहायचं आहे. कारण काय होतं, याच्यावरती ती साय वगैरे येतात ना, मग ती अशी साईडला लागली जाते आणि ते जळलं जातं, करपलं जातं, खाली लागलं जातं. त्याच्यामुळे आहेत ना हे सतत हलवत राहायचं, साय पण मध्ये मिक्स करत राहायची, म्हणजे आहेत ना खूप छान हे मिक्स होतं सगळं. ही मलाई बर्फी ना खरंच खूपच छान बनवून तयार होते. अजून जर तुम्ही माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, ह्या प्रकारे आहेत ना मस्तपैकी याच्यामध्ये मी थोडीशी इलायची पावडर घालून घेतली आहे. इलायची पावडर अगदी थोडीशी घालायची आहे. खूप छान टेस्टी भन्नाट चव लागते याची बरं का. आणि घरी तर नक्की करून बघा तुम्ही, खूपच भारी होते. घरी करण्याचा हाच एक फायदा आहे आपल्याला की आपल्याला येत नाही ओरिजिनल खायला भेटते. बघा आता हे छान असं मस्तपैकी हे जे पनीर आहेत ना आपण फोडून घेतलं होतं, धुवून घेतलं होतं आणि बारीक पण करून घेतलं ते छान पिळून घेतलं, कोरडं करून घेतलं आणि एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवलं. आता कधी यूज करायचं हे तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. म्हणजे छान व्यवस्थित समजतं आणि आपण पण जेव्हा ही रेसिपी बनवायला घेतो ना छान एकदम परफेक्टली बनवून तयार होते. म्हणून स्किप करून करून पळून पळून बघायचं नाही आपल्याला हे. थोडासा ह्या गोष्टींना वेळच लागतो, वेळ द्यावाच लागतो आपल्याला ह्या गोष्टींना, तरच ह्या परफेक्टली बनवून तयार होतात. हे बघा छान मस्तपैकी दूध आटलेत आपलं, बघू शकता तुम्ही. एकदम असा मी ना मध्ये मध्ये फुल करायची, गॅसमध्ये मध्ये कमी करायची, मध्ये मीडियम ठेवायची, अशा प्रकारे आहेत ना मी हे दूध आटून घेतलेत. आता याला थोडा वेळ लागणारच आहे, म्हणून एकदा पेशन्स ठेवायचा आपल्यामध्ये आणि ही व्यवस्थित बनवून घ्यायची ती. आता ह्या ह्या स्टेजला आलं की आपण आहेत ना जे पिस्ता आणि बदामचे जे आपण काप करून घेतले होते, जे किसणीने घेतले होते पातळ पातळ काप करून, ते याच्यामध्ये घालून घ्यायचे छानपैकी आणि मस्त हे याच्यामध्ये होऊ द्यायचे. खूपच छान टेस्ट लागते बरं का. तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट घालायचे आहेत ना, तुम्ही नुसतं पिस्ता पण घालू शकतात किंवा नुसते काजू पण घालू शकतात किंवा नुसतं बदाम पण घालू शकतात, तुमच्या मनावर येते. पण मी काय केलं इथं आज काजूचा यूज नाही केला, मी फक्त पिस्ता आणि बदामचे काप करून घेतले आणि हे दोनच वापरले तिथं. आणि छान असे मिक्स मस्तपैकी मिक्स करायचे आणि याच्यामध्ये मिक्स झालेत ना छान होतात हे याच्यामध्ये, म्हणजे दातात नाही ते असे टचटच लागत नाही दाताखाली आणि छान शिजले जातात त्याच्यामध्ये, म्हणून हे ह्या स्टेजला घालून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे व्यवस्थित मिक्स वगैरे झालं बघा, त्याचा कलर टेक्स्चर किती छान दिसतोय ना, एकच नंबर. आणि ह्या स्टेजला आलं की मग ते पनीर आपण फोडून घेतलं होतं, ते बारीक करून घेतलं होतं ना, ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे खूप दाणेदार आपली ही ना मलाई बर्फी बनवून तयार होते, खूपच छान. म्हणजे आपण जे दुकानात आणतोत ना त्याच्याही पेक्षा त्याच्याही काही पटीने चव आपली ही घरी बनवलेल्या मलाई बर्फीची लागते बरं का. एकदा खरंच नक्की बनवून बघा तुम्ही. आणि झाली आता ही याची झाल्याची निशाणी काय आहे माहिती का, हेच ना कढईला आहेत ना हे तूप असं निघायला लागतं आणि कढई सोडायला लागते, म्हणजे अजिबात पण चिपकत वगैरे नाही. मग समजून जायचं की हे आपल्या मलाई बर्फी किंवा कलाकंद जे बोलतात याला, ते बनवून तयार झालेलं आहे. आता हे इथं आहेत ना काय करायचं आहे, झाल्या झाल्या आहेत ना लगेच आपण स्पॅच्युला सोडायचा नाही आहे, गॅस तर बंद करायचा आहे पण स्पॅच्युला लगेच सोडायचा नाही, ते हलवत राहायचं आहे, एकत्र मिक्स करत राहायचं. म्हणजे ना जे खाली लागलं जात नाही ते, कारण कढई गरम असते आपली, गॅस पण गरम असते, थोडं जरी ठेवलं तर ते कडक होऊ शकतं. म्हणून नाही याचं आहेत ना तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि हे विचार करून हे ध्यानात ठेवूनच येत ना हे सर्व बनवायचे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला सेट करण्यासाठी ना एक ताटली घ्यायची किंवा कोणतं पण भांडं घ्या तुम्ही. मी तर इथं छोटासा असा ट्रे घेतलेला आहे, तुम्ही एखादं ताट घ्या किंवा केकचं भांडं घ्या किंवा एखादा कुकरचा डब्बा वगैरे घ्या, जे पण तुम्हाला जे पण सोपं वाटेल ना ते घ्यायचं आणि त्याला छान आहेत ना तुपाने ग्रीस करून घ्यायचं. आता तुम्ही ना याला आपल्या त्या ब्रशनी पण लावू शकतात बरं का तुम्ही, ब्रशनी पण लावून घेऊ शकतात आणि छान असं आहेत ना मेल्ट करून घेऊ शकतात तूप. पण आहेत ना मी मेल्ट नाही केले, तसंच लावून घेतले, त्याने पण छान होतं. आणि ना बटर पेपर पण लावून घेऊ शकतात बरं का. तर ह्या प्रकारे आहेत ना तुम्हाला हे करून घ्यायचं आहेत व्यवस्थित. तर हे बघा, हे सर्व मी याच्यामध्ये काढून घेतलं. खूप छान पटकन निघतं बरं का. फक्त पटपट आहेत ना, जोपर्यंत गरम आहेत ना तोपर्यंतच आपल्याला हे सेट करायचं आहे व्यवस्थित. हे सगळ्या साईडनी छानपैकी दाबून दाबून ह्या प्रकारे ते आपल्याला हे सेट करून घ्यायचे आहेत. हे बघा, खूप छान किती मस्त दिसते बघा, त्याचा कलर, टेक्स्चर एकदम दाणेदार दिसत आहेत ना, एकच नंबर. खूपच भन्नाट चव लागते याची बरं का. नक्की करून बघा आणि कसं झालं आहेत ना मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही लिहून सांगा. तर हे काय ह्या प्रकारचं आहेत ना हे सर्व आपल्याला मलाई बर्फी बनवून घ्यायची आहेत. आता हे अशी सगळी सेट करून झाली व्यवस्थित, एकदम अशी मस्तपैकी सेट करून घ्यायची आपण, दाबून दाबून घ्यायची बरं का सेट करून. आणि याचं आहेत ना हे उन्हातलीचं वगैरे राहतं ना ह्या स्पॅच्युल्याचं, तर ते चमच्याने वगैरे किंवा आहेत ना चाकूच्या साहाय्याने असं आहेत ना आपल्याला हे बाकीच्या साईडचं आहेत ना सगळं असं काढून घ्यायचं आहे. म्हणजे आहेत ना सगळं हे निघून जातं. हे ह्या प्रकारे आपल्याला सगळं हे दाबून घ्यायचं व्यवस्थित असं, आणि एकदम आहेत ना असं हळूहळू दाबून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हे परत लटकून येत ना वरती असं स्पॅच्युलेला येत नाही. तर ह्या प्रकारे हे सगळं असं चमच्याचं वगैरे काढून आणि हे दाबून घेतलं आपण की आपण आहेत ना ते काप करून घेतलेले आहेत ना पिस्ता आणि बदाम घ्यायचे आहेत आपल्याला इथं. आणि हे आहेत ना याच्यावरती छान असे घालून घ्यायचे आहेत. खूपच छान दिसतं बरं का, टेक्स्चर इतकं मस्त आहेत ना. म्हणजे आपण जेव्हा हे छान व्यवस्थित बनवतात ना त्यावेळेस याला सजवून पण छान घ्यायचे, म्हणजे आहेत ना ते खायला पण आपल्याला खूप असं आवडतं. हे खूप दिसायला खूप पण खूप छान दिसतात ना, तेव्हा ते खायला पण खूप अशी त्याची आपल्याला इच्छा होते. आता हे आहेत ना रूम टेम्परेचरवरच आपल्याला आहेत ना असं गार करून घ्यायचं. गार करून घेतल्यानंतर ना हे लगेच आपल्याला कापून घ्यायचे, असे कट लावून घ्यायचे हव्या त्या आकारामध्ये बरं का. म्हणजे आहेत ना आपण तुम्हाला जसं छोटं मोठं ज्या प्रकारे तुम्हाला कापून घ्यायचं आहेत ना, ज्या प्रकारच्या वड्या करून घ्यायच्या आहेत ना त्या प्रकारच्या इथं करून घ्यायच्यात. आता मी आहेत ना हे फ्रीजमध्ये ठेवण्याच्या आधी ना याच्या वड्या अशा पाडून ठेवते आहेत. म्हणजे आहेत ना याला एखादा तास 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे इझिली निघून येईल बाहेर. हे बघा, ह्या प्रकारे आहेत ना हे बनवून तयार होतं. किती छान दिसत आहेत बघा, खूपच मस्त. नक्की करून बघा बरं का हे घरी, आणि कसं झालं आहेत ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल ना नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट पण करा बरं का. आणि आहेत ना हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल ना, ही रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल ना, आपल्या मित्रपरिजनांना शेअर करायला विसरू नका, नक्की शेअर करा. तर खूप छान मस्तपैकी नाही बर्फी आपली बनवून तयार होते. मलाई बर्फी, कलाकंद पण बोलतात त्याला. खूपच मस्त हा कलाकंद, मलाई बर्फी जे पण तुम्ही बोलतात ते बनवून तयार होतं. एकदम घरची चव आपली, एकदम ओरिजिनल आपली ही मिठाई बनवून तयार होते. आणि 3 लिटर दुधामध्ये ना खूप सारी मलाई बर्फी बनवून तयार होते. बघा किती मस्त, खूप छान असे कलर, टेक्स्चर, अजिबात हाताला लटकत वगैरे पण नाही.
अशाच नवनवीन आणि पारंपरिक टेस्टी रेसिपी बनवण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण पारंपरिक आणि टेस्टी रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना, तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा नेक्स्ट छानशा एखाद्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.